वृंदावनावर कायमचं लक्षात राहिलेलं असं संकट कोसळलं. दिवस टळतील लागत, पण तोच अचानक निळ्या भोर आकाशात हत्तीच्या माठाचे अगडबंब काळेशार ढगच गरजत गरगरत फिरू लागले. अचानक विजांचा प्रचंड कडकडाट सुरू झाला. पाठोपाठ अगदी सोंडेच्या धारांनी आभाळ वेडवल्यागत कोसळू लागला. रोरवत्या प्रचंड घनघोर वादळात भले थोराड गाठाळ वृक्ष कडाकडा कोलमडू लागले. ती संध्याकाळ धरून रात्रभर मुसळधार पाऊस गरजत कोसळतच राहिला. पुरं वृंदावन पाण्याखाली चाललं. तसं बाबांसह इडली घेतलेले, कांबळी पांघरलेले गोप, त्यांच्या स्त्रिया, बालक, आपल्या रयान पतीसह राधा असे सर्वच एकमेकांना हाका देत, धीर देत झोपड्यांबाहेर पडले. भेदरलेला हादरलेला गोपमेळ प्रचंड भांडीर वृक्षाखाली आश्रयाला आला. सगळं वृंदावन भांडीर वृक्षाच्या पंखाखाली आश्रयाला आलं. विजा कडाडतच होत्या, मुसळधार धारा कोसळतच होत्या, झाडा वेडीवाकडी होत होती, काही तर होलपटून उन्मळून कडाडत कोसळलीच. दोन दिवस सतत निसर्गाने हे वायू व जल याचं रौद्र भीषण तांडव धरलं होतं. अशातच बलराम दादा म्हणाला, कृष्णा, या घनघोर कल्लोळात सर्वांना धीर दे तो केवळ तुझ्या मुरलीने. मी हसलो. माझ्या कांबळीच्या झोळीतील मुरली मागं वृंदावनातच राहिली. विसरलो होतो. सर्वांना दादाचा प्रस्ताव, हो हो मुरलीच वाजव रे कन्हैया, असा कुडकुडत दात खडखडीत उचलून धरला. पण माझा निरुपाय होता. मुरलीच तर नव्हती माझ्याकडे. कुणास कळणार नाही अशी माझी साथ देणारी एक स्त्री माझ्या जीवनात आली होती. माझी प्राणप्रिय सखी राधा. थरथरत काकडत ती पुढं आली. तिने तर माझ्यावर घोंगडीचा खोळ पांघरला होता. हातातील माझी मुरली पुढे करत ती अधिकारवाणीने एकच शब्द बोलली, आता मात्र वाजवच तुझी स्वर्गीय मुरली कन्हैया. भेदरल्याला जरा धीर तर दे.